त्याला सरपंच व्हायचं होतं, पण त्याला तीन मुलं देखील होती. आता आपल्याकडे कायदा असं सांगतो, जर का तीन अपत्य असतील तर तुम्ही निवडणूक लढवू शकत नाही. त्याच्यामुळे मग त्याच्यापुढे प्रश्न होता, आपल्याला काही करून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरायचं आहे, पण आता आपल्याला तीन मुलं असल्यामुळे आपल्याला अडचण तयार होत आहे. त्याने अनेक उपाय करून बघितले की आपल्याला कसं निवडणुकीला उभं राहता येईल. कुठलाच पर्याय सापडला नसल्यामुळे मग त्याने आपल्या तीन अपत्यांपैकी एका मुलीला ठार मारलेला आहे. आपल्यापुढे अनेक उमेदवार येत असतात आणि आपण एक मतदार असतो. आपण त्यांच्याकडे निरखून बघतो का? ते आपल्या हातात काहीतरी कागद ठेवून जातात किंवा काही वेळेला नोटा देखील ठेवून जातात आणि आपण अंधपणे अशाच काही उमेदवारांवरती आपला शिक्का मारत असतो, आपण त्यांना विजयी करून देत असतो. पण यांची मानसिकता किती भयानक आहे, हे किती क्रूर पद्धतीने वागू शकतात, जिथे आपल्या स्वतःच्या रक्ताच्या मुलाबाळांना सोडत नाहीत, तर तुमच्या आमच्यासारखी मंडळी ही त्यांच्या खिसगणतीत असतील का, असा आपण विचार केला पाहिजे. आता ही एक सत्य घटना म्हणून आपण तिच्याकडे जेव्हा बघतो त्यावेळेला या सत्य घटनेतून आपण काहीतरी शिकलं देखील पाहिजे. नमस्कार, Karnama Marathi crime story आपलं हार्दिक स्वागत आहे. ही सत्य घटना घडलेली आहे नांदेडमध्ये. नांदेडमधला मुखेड तालुका आहे. याच्यामध्ये एक सलून व्यावसायिक आहे आणि हा सलून व्यावसायिक आपलं काम करता करता एक स्वप्न बघतोय. ते स्वप्न म्हणजे आपल्याला आपल्या गावचा सरपंच व्हायचं आहे आणि त्याप्रमाणे त्याने अनेक प्रयत्न देखील चालू ठेवलेले आहेत. अनेक बड्या नेत्यांसोबत तो फिरतो देखील आहे. त्याचबरोबर लोकांचा संपर्क, लोकसंग्रह देखील त्याने करायला सुरुवात केलेली आहे. आपल्या गावामध्ये कोणता पक्ष आहे किंवा कोणत्या पक्षामधून आपण निवडणूक लढवायची या सगळ्याचा त्याने चंग बांधलेला आहे. त्यांच्या गावी ग्रामपंचायतच्या निवडणुका असल्यामुळे त्याने पूर्णपणे निवडणुकीला उभं राहण्याची आता तयारी केलेली होती. पण त्याच्यापुढे एक फार मोठी अडचण होती, त्याला तीन मुलं होती. आता या तीन मुलांमध्ये दोन मुली जुळ्या होत्या, त्या सात वर्षाच्या होत्या. त्याच्यामुळे आता आपण काय करायचं, कायद्याने तर आपण निवडणुकीला उभे राहू शकत नाही. त्याच्यामुळे मग त्याने अनेक जणांशी सल्लामसलत केलेली होती. त्यामुळे मग त्याने आपल्या मुलीला दत्तक देण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. त्याचबरोबर अनेक गोष्टी त्याने करून पाहिलेल्या होत्या. त्याच्या मुलीचा जन्म पुण्यामध्ये झाल्यामुळे मग तिथे जाऊन आपल्या मुलीचं जे बर्थ सर्टिफिकेट आहे त्या बर्थ सर्टिफिकेटवरती दुसऱ्या कुणाचं तरी नाव नोंदवण्याचा देखील प्रयत्न केलेला होता. पण सरकारी यंत्रणांनी या सगळ्या गोष्टीला नकार दिल्यामुळे किंवा त्याचा प्रयत्न फसल्यामुळे त्याच्यापुढे आता निवडणुकीला उभं राहता येणं ही केवळ एक अशक्य गोष्ट होऊन राहिलेली होती. त्याच्यामुळे मग त्याच्या डोक्यामध्ये अनेक विचारांचं गोंधळ झालेला होता.
त्याचा एक मित्र आहे जो विद्यमान सरपंच म्हणून तिथे कार्यरत आहे. त्याने ही गोष्ट त्याला बोलून दाखवली. या दुर्दैवी मुलीचा बाप, त्याचं नाव आहे पांडुरंग कोंडमंगले, वय वर्ष बत्तीस. त्याचबरोबर या गावचा विद्यमान सरपंच यांची चर्चा झालेली आहे. त्यावेळेला मग या चर्चेमध्ये या पांडुरंगने संपूर्णपणे काय झालेलं आहे किंवा त्याच्या निवडणुकीला उभं राहण्यामध्ये या तीन मुलांचा व्यत्यय आहे, हा व्यत्यय त्याने कसा दूर करण्याचा प्रयत्न केला हे देखील त्याच्या मित्राला सांगितलेलं आहे. आणि या मित्राने मग त्याला सांगितलंय की आता याच्यापुढे तू काही करू शकत नाहीस, तुझे सगळे प्रयत्न निष्फळ झालेले आहेस, तू निवडणुकीला उभाच राहू शकत नाहीस, तर मग तू सरपंच कुठून येणार? आणि आता मग हा जो पांडुरंग आहे हा पांडुरंग वैफल्यग्रस्त झालेला आहे, निराश झालेला आहे आणि आपल्या घरामध्ये येऊन तो घरामध्ये एकटा बसलेला आहे, दुकानावरती जातो आहे आणि त्याच्या मनामध्ये मात्र विचारांचं वादळ सुरू झालेलं होतं की आपल्याला काही करून या गावचा सरपंच बनायचा आहे. ही मनीषा किंवा ही भावना त्याच्या मनामध्ये आता प्रबळ होऊ लागलेली होती. मग त्याने हा जो विद्यमान सरपंच आहे, जो त्याचा जिवलग मित्र देखील होता, त्याची भेट घेतलेली आहे आणि त्याच्या कानावरती पुन्हा एकदा या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यावेळेला मग त्याचा मित्र जो विद्यमान सरपंच, त्याने त्याच्या कानामध्ये काही गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे यांचा प्लॅन देखील ठरलेला आहे. तारीख होती एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. सकाळ झालेली होती. सकाळ सकाळी पांडुरंगाने त्याच्या बायकोला सांगितलंय की मी आपल्या दोन मुलींपैकी एका मुलीला घेऊन नांदेड या ठिकाणी जात आहे, माझं काही काम आहे. आता त्याची जी बायको होती तिला देखील कुठलाही संशय आलेला नव्हता, कारण तिला असं वाटलेलं आहे की आपल्या नवऱ्याचं काहीतरी काम आहे, त्याच्यामुळे तो आपल्या मुलीला, जिचं नाव प्राची आहे, तिला घेऊन नांदेड या ठिकाणी जात असावा. आणि ठरल्याप्रमाणे मग पांडुरंगने त्याच्या मुलीला आपल्या सोबत घेतलंय, त्याचबरोबर त्याचा जो मित्र आहे याला देखील सोबत घेतलंय आणि या तिघांची पण गाडी सुसाट निघालेली आहे आणि थेट तेलंगणा राज्यामध्ये जाऊन पोचलेली आहे. तेलंगणा राज्यामधला एडापल्ली हा भाग आहे. या भागामध्ये एक कालवा आहे आणि ह्या वाहत्या कालवामध्ये त्याने पांडुरंगाने स्वतःच्या सात वर्षाच्या मुलीला जिवंतपणे या कालव्यामध्ये फेकून दिलंय आणि काहीच घडलेलं नाहीये अशा पद्धतीने हे सगळी मंडळी पुन्हा नांदेडमधील मुखेड या गावी आलेले आहेत. आणि आता तिथे आल्यानंतर त्याच्या बायकोने त्याच्याकडे विचारणा केली की आपली मुलगी कुठे गेली, तर मान खाली घालून अत्यंत चिंताक्रांत पद्धतीने त्याने आपल्या बायकोला सांगितलंय की आपली मुलगी आम्ही बाहेर गेलेलो असताना हरवलेली आहे. त्याच्यामुळे मग तातडीने शेवटी आई होती, आईला असं वाटलेलं आहे की आता आपली मुलगी लवकरात लवकर भेटली पाहिजे, त्याच्यामुळे मग तिने तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. आता पोलिसांनी तक्रार नोंदवून घेतलेली आहे. एका लहान मुलीच्या हरवण्याचा प्रश्न होता, त्याच्यामुळे पोलीस कामाला लागलेले आहेत. आता दुसऱ्या दिवशी सकाळी या कालव्यामध्ये एका मुलीचा मृतदेह तेलंगणाच्या पोलिसांना सापडलेला आहे. आता पोलिसांची जी अंतर्गत यंत्रणा असते या यंत्रणांच्या माध्यमातून या मुलीचा शोध पोलिसांना लागलेला आहे. त्याच्यामुळे मग नांदेड पोलिसांनी तेलंगणा पोलिसांशी संपर्क केलेला आहे आणि तेलंगणा पोलिसांनी नांदेड पोलिसांना देखील योग्य ती माहिती पुरवलेली आहे. त्याच्यामुळे मग ही जी मुलगी आहे ही मुलगी कोण आहे या संदर्भामध्ये आता तपास पोलिसांसमोर उघड झालेला होता. त्याच्यामुळे मग पोलिसांनी तातडीने ज्या व्यक्तीसोबत म्हणजे ज्या बापासोबत ही मुलगी सकाळी बाहेर पडलेली होती आणि संध्याकाळी गायब झालेली होती, या कारणामुळे मग या बापाला म्हणजे पांडुरंगाला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आता तेलंगणा पोलिसांसमोर पांडुरंगाला उभं केलेलं आहे. पोलीस त्याला प्रश्न विचारतात की तू सकाळी निघालेला असताना तुझ्यासोबत तुझी मुलगी असताना तुझी मुलगी हरवतेस कशी, तू तिच्यासोबत काय केलेलं होतं किंवा ती त्या कालव्यापर्यंत पोचली कशी, हे सगळेच्या सगळे प्रश्न पोलिसांनी त्याला विचारलेले आहेत. त्यावेळेला तो उडवाउडवीची उत्तरं देत होता आणि अनेक वेळेला पोलिसांची दिशाभूल करण्याचा देखील प्रयत्न करत होता. शेवटीला मग त्याने पोलिसांसमोर एक गोष्ट सांगितलेली आहे की आर्थिक विवंचनेमधून मी माझ्या मुलीला ठार केलंय आणि तिला कालव्यामध्ये फेकून दिलं असं देखील पोलिसांना सांगितलेलं आहे. त्याने दिलेल्या भूलथापांना विश्वास ठेवतील तर मग ते पोलीस कसले. पोलिसांनी त्याला खाकी वर्दीचा धाक दाखवलेला आहे. त्यामुळे मग तो पोलिसांसमोर पोपटासारखं बोलायला लागलेला आहे. जी कहाणी, जी गोष्ट, जी सत्यकथा पोलिसांना त्याने सांगितली ते बघून पोलिसांच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू आल्याशिवाय राहिले नसणार. अशी माहिती समोर येते की त्याचा जो विद्यमान सरपंच असलेला मित्र आहे यानेच त्याच्या तीनपैकी एका मुलीला ठार मारण्याची आयडिया दिलेली होती, अशी माहिती देखील त्याने पोलिसांना सांगितलेली आहे. त्याच्यामुळे आता हे दोघेही पोलिसांच्या कस्टडीमध्ये आहेत. किती भयानक, किती भीषण अशी गोष्ट असते की सत्ता ही सत्ता एखाद्या व्यक्तीला इतकं खाली उतरायला लावते की आपल्या स्वतःच्या मुलीला जी निरागस आहे, जी सात वर्षाची आहे, तिने अजून पुरतं जग देखील बघितलेलं नाही आहे, अशा मुलीला हा व्यक्तीने ठार मारलेला आहे, ते फक्त सत्तेसाठी. आता तो पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. यापुढे त्याला जेलची हवा खावी लागणार, ना त्याला सत्ता मिळणार ना कुटुंबाचं सुख, आणि एका मुलीला मात्र आपल्या आयुष्यातून त्याने उठवलेलं आहे. यामुळे ज्या वेळेला आपल्या पुढे मत मागण्यासाठी जो कोणी उभा राहील त्या व्यक्तीचं चारित्र्य मात्र तुम्ही तपासून घ्या आणि मगच त्याला आपलंसं करा, त्याला मत द्या. फक्त पैशाच्या मागे लागून, पैशाला बळी पडून आपण कुठल्याही प्रकारे चुकीचा निर्णय घेऊ नका. धन्यवाद इतका वेळ दिल्याबद्दल. आपण भेटणार आहोत नवीन क्राईम स्टोरीमध्ये नवीन सत्य घटनेसह. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.